भैया लईच अँटिक दरवाजा आहे. पोरांनो या रे, या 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 या. बया असा काय दरवाजा बनवलाय मेल्यानी, उघडायचा का बंद करायचा काही समजाना. बसा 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 गजा बाई, बस बाई बस.
हा बसते बाई.
बाई लई चांगले बाया, लईच पैसे कमी येत असन बाया. हा याला म्हणतात बाई कॅफे. बाया तुम्ही काय करशाल आणि द्या आता काय मागवायचंय, काय मागवा आता तुम्ही, काय आवडत आहे तुम्हाला, काय मागू? सँडविच. बया काय असं शिव्या दिल्यासारखी नाव आहेत बाया यांची. ए पोरा अरे इकडे ये, काय नाव आहे तुझं, इकडे ये रे जरा. त्याला सांगा बाबा, मला काय कळा ना काय मागायचं तुम्ही. ए अरे येतो का नाही? किती आवाज द्यायचा रे तुला?
मग द्यायचा आवाज.
आणि सांगा काय मागवायचंय, मागवा.
सँडविच.
सँडविच, एक सँडविच.
आणि बाई तू बी सांग बाया, काय वडापाव बिडापाव काहीतरी सांग, मिसळ पाव
अगं इथं नाही भेटत.
नाही भेटत बाया?
नाही.
मग मागवा काय, आण रे बाबा, हे पोरं सांगतील ते आण.
बघ बरं सारिका, कशी आहे ना ती बाई? हा किती मोठ्याने बोलतीये, तिला काही मॅनर्स वगैरे काही आहेत की नाही?
हा ना,
हं, कसं हं हळू की नाही?
काय माहिती, काही माहिती नाही.
हं, किती हळू बोलावं जरासं, एवढ्या मोठ्याने बोलते ना.
बघा बाय आले आले. आणि हे काय असं
सँडविच आहे. सँडविच बोलतात त्याला.
सँडविच आंबले का काय? ए आंबलीला दिलं का काय पोरा? बया काय काय बाई खा बाबा, मला काय कळा ना बाई. आणि बया हे काय असं
बटाट्याचं आहे.
बटाट्याच्या दांड्या? बया खाऊन बघू काय? बया चांगलं लागत आहे. कसे बाई खा बाई, मरू दे, पोरं आणले, पोरं म्हणतात तो खा खा खा.
खा खा खा.
आणि चांगलं आहे हा बटाट्याच्या दांड्या, चांगलं बनवलंय रे.
हा मस्त,
हम्म
एकदम छान.
छान आहे ना
हा.
भया? हे काय आहे ग, चपातीत भाज्या गुंडाळून दिल्यात भया, काय काय करतील. आणि याचा पैसे वय, आणि या पोरांना मी किती ते चपातीत भाज्या गुंडाळून द्या दिल्या असत्या. काय खातील आणि काय काय बाया कॅफे. बघा ते खाऊन बाया, पोरं बी चांगली बनवित्यात बाया, छानच बनवलंय. हे काय केले तुकडं तुकडं पावाचं, आणि याच्यावर काय टाकले हे बाया?
त्याच्यावर चीज आणि सॉस टाकलंय.
चीज चीज आणि सॉस. बाया काय काय मला तर फार बघूनच आंबल्यावाने वाटते बाया खरंच. पोरांनो बाबा खा तुम्हीच, मला नको बाया. मी आपली आहे ना या बघा मशिरी आणली, मी मशिरीच लाविते आणि तुम्ही खा.
अगं
मी ना माझी मशिरी आणि तुम्ही खा बाबांनो.
एकदा खाऊन तर बघ.
गजा बाई तुला देऊ का मशिरी?
नको बाई मला.
मग खाऊ तू बाई बाई हे काय काय.
हा खाते बाई.
आणि पो ए यांना दे बाबा काय लागत आहे ते, मी आपली मशिरीच लावी.
तू मशारीच खा.
हम्म या कसं तरीच बाया. हम्म माझी मशरी चांगली बा पोरांनो तुमच्यापेक्षा.
हम्म.
जया मावशीची मशेरी छान आहे ना?
हम्म.
हम्म.
पोटी भरली ना तुमची? आता बघू. आणि किती रे बिल झाला?
आठशे रुपये झाले.
आठशे झाले?
हो, आठशे.
बया एवढा, बया एवढा बिल, एवढे तर पैसे नाही माझ्याकडे. आणि तुमच्याकडे काय भांडे घासायची सिस्टीम आहे का? सगळे तुम्ही काय काचाची बिचाची भांडी असेल मी घासून देते बाया.
नका, नाही, आमच्या भांडी घासायची.
मग पैसेच लागत आहेत का?
हो, पैसे लाग.
बया आहे काय गो गाजाबाई?
नाही ना माझ्याकडे.
असतील म्हणजे बघू दे त्या बा- पाकिटात मीच बघते असतील. तू मस्त नवऱ्याचे चोरून ठेवीत असतील, मला काय तो सगळं माहिती. आणि इकडं मला काय माहित नाही का? मला माहिती तू नवऱ्याचे पैसे काढून ठेवीत अस. हे काय खोटारडे असं हे आपली दोस्ती का? हे लईच पैसे आहेत. आणि धर बघ किती आहेत, आठशे रुपये घे आणि बाकीचे वापस दे. बया गाजाबाई, आणि तू अं, तुझ्या नवऱ्याचे पैसे घेते म्हणून आपण वाचलो, नाही तर बाई मला भांडी बी घासायला ते देत नव्हते. आणि कुठून भरला असता बिल आठशे रुपये. आणि घेत जा आता, मी बी सुरुवात करणार आहे बाया, मी बी थोडं थोडं काढून ठेवीन आता.
हा. हा, तू पण पैसे चोरून ठेव. हा.
हा चल बाया.
चल बया, मला जयाबाई म्हणली चल कॅफे मध्ये तुला खाऊ चारते, आणि माझेच पैसे खर्च केले.
बया इधर बाई तुझी बॅग.
दे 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 दे.
ए बाबा रे, काय असा दरवाजा आहे? एवढे पैसे घेतो, नीट बनव बाबा. उघडायचा का बंद करायचा काही कळत नाही. जा रे पोरांनो, जा बाया गाजाबाई.